श्री दत्तगुरूंची राजधानी असणाऱ्या नृसिंहवाडीमध्ये आज भाविकांचा जनसागर लोटला होता. कृष्णा किनारी वसलेल्या वाडीतील मंदिरात सायंकाळी श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अशा नामस्मरणात आजचा दत्त पौर्णिमेचा दिवस अवघा रंग एकची झाला या भावनेतून साजरा झाला. भक्तिभावानं नृसिंहवाडीत आलेले आबालवृद्ध भाविक दत्तगुरूंच्या मनोहर पादुकांसमोर नतमस्तक झाले. मार्गशीर्ष गुरुवारीच दत्त जयंती सोहळ्याचा योग आल्यानं आज भक्तिभावालाही जणू उधाण आलं होतं.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं आज दिवसभर दत्तभक्तांची मांदियाळी होती. पहाटे काकड आरतीनं जन्मोत्सव सोहळ्याला प्रारंभ झाला. श्री गुरु दत्तात्रयांच्या जन्मकाळ सोहळ्यासाठी बुधवारी रात्रीपासूनच हजारो भाविकांनी नृसिंहवाडीत गर्दी केली होती. कृष्णा नदीच्या काठावरील श्री दत्त मंदिरात आज अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. पहाटे 4 वाजता काकड आरती आणि षोडशोपचार पूजा झाली. सकाळी 7 ते 12 या वेळेत पंचामृत अभिषेक घालून पूजा झाली. दुपारी 12:30 वाजता श्रींच्या चरणकमलावर महापूजा करण्यात आली. 3 वाजता ब्रह्मवृंदांनी पवमान पंचसुक्ताचं पठण केलं. 4:30 वाजता श्रींची उत्सव मूर्ती श्री नारायण स्वामी मंदिरातून वाजत गाजत मुख्य मंदिरात आणली. त्यानंतर उद्धरी गुरुराया तनया दत्तात्रया हा पाळणा ब्रह्मवृंदांनी म्हटला आणि असंख्य भाविक तल्लीन झाले. सायंकाळी 5च्या सुमारास नृसिंहवाडी श्रींचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जन्मकाळ झाल्यानंतर मानकरी विनोद भानुदास पुजारी यांच्या निवासस्थानी श्रींचा पाळणा दर्शनासाठी ठेवण्यात आला. रात्री धुपारती, पालखी सोहळा, शेजारती असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तर श्री दत्तात्रयांना प्रिय असलेल्या सुंठवडा प्रसादाचं वाटप करण्यात आलं. आज दिवसभर महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्यासह देशभरातून आलेल्या किमान लाखभर भाविकांनी श्रींचं दर्शन घेतलं. दत्त जयंतीचा सोहळा भाविकांच्या सहकार्यातून मंगलमय वातावरणात पार पडल्याबद्दल दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी यांनी समाधान व्यक्त केलंय.
लाईन लावलेल्या आहेत दर्शनाकरता, त्याही सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. तसंच आता 11 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्वांना मोफत अन्नछत्राची व्यवस्था केलेली आहे. या सर्व उत्सवाकरता पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत तसंच तहसीलदार कार्यालय शिरोळ, सर्व सेवाभावी संस्था या सर्वांचं सहकार्य प्रचंड प्रमाणात आम्हाला लाभलेले आहे. या सर्वांच्या सहकार्यानं हा उत्सव अतिशय निर्विघ्नपणे पार पडणार आहे. या ठिकाणी सर्व जे वार्ताहर मंडळी, पत्रकार तसंच सर्वांनीही चांगल्या पद्धतीची प्रसिद्धी या उत्सवाकरता दिलेली आहे.
तसंच सर्व भाविक अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं कृष्णा स्नान करून दर्शनाची या ठिकाणी लाभ घेत आहेत.
शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, सरपंच चेतन गवळी, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, रमेश मोरे, ग्रामसेवक हेमंत कोळी यांनी आजचा दत्तजयंती सोहळा व्यवस्थित पार पाडण्यासाठी नियोजन केलं होतं. नृसिंहवाडी प्राथमिक आरोग्य विभागाचं वैद्यकीय पथक, शिरोळ पोलीस, होमगार्ड, नावाडी अरुण गावडे आणि संकेत गावडे, वजीर रेस्क्यू फोर्सचे रौफ पटेल, व्हाईट आर्मी, दत्त हायस्कूलचे विद्यार्थी सेवेकरी यांनी दिवसभर विविध जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पार पाडल्या. तर BTVचे उमेश पुजारी, मंगेश पुजारी, सुरेश मेंगे यांनी पुढाकार घेऊन बी भक्ती चॅनेलवर दत्तजयंती सोहळ्याचं थेट प्रक्षेपण केलं. त्यामुळे हजारो भाविकांनी घर बसल्या नृसिंहवाडीतील दत्तदर्शनाचा लाभ घेतला.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या नरसिंहवाडी येथील दत्त मंदिरात आज दत्त जयंतीनिमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. मार्गशीर्ष गुरुवाराचे औचित्य साधून मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न करण्यात आले. सायंकाळी 5 वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी दिगंबरा दिगंबराच्या जयघोषाने मंदिर परिसर भक्तिमय झाले होते. या सोहळ्यासाठी दत्त देवस्थान ग्रामपंचायत प्रशासनाने नेटके नियोजन केले होते. आज मार्गशीर्ष गुरुवार, यामुळे भाविकांनी पहाटेपासूनच ते रात्री उशिरापर्यंत दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. या सोहळ्याचे Channel B द्वारे लाखो प्रेक्षकांनी लाईव्ह प्रक्षेपण असल्यामुळे लाखो प्रेक्षकांनी घर बसल्या या सोहळ्याचा लाभ घेतला. B न्यूजसाठी नरसिंहवाडीहून रमेश सुतार.